Solapur शहरात होणाऱ्या घरफोड्याची माहिती काढून तसेच आरोपितांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याकामी पोलीस आयुक्त एम राजकुमार व पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी सूचना दिल्या होत्या. M I D C police Thane Solapur शहर हद्दीत सक्त पेट्रोलिंग करून हस्ते परहस्ते बातमीदारांच्या मदतीने कसोशीने घरफोड्या करणाऱ्या आरोपितांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन M I D C police Thane Solapur शहराकडील एकूण आठ गुन्हे उघडकीस आणून एकूण तीन लाख एकोणसाठ हजार पन्नास रुपये किमतीचे सोने व रोख रक्कम जप्त हस्तगत करण्यात आले. यात आरोपी नंदकुमार विजय कोकुल, शाहू सिद्धप्पा काळे याला अटक केली असून एक विधी संघर्षग्रस्त बालक ताब्यात घेतले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, पोलीस निरीक्षक विजय खोमने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Nandkishor Solanke, police head constable Rakesh Patil, Nana Ubale, Deepak Doke, Sachin Bhange, police Naik Mangesh Gaikwad, police constable Suhas Arjun, Shankar Yalgi, Kashinath Waghe, Shailesh Swami, Deepak Narayankar, Amol Yadav, Amsiddh Nimbalk, Devidas Kadam, Amar Shivsingwale, Bharat Tukkuwale यांनी पार पाडली.